स्वार्थाने बरबटलेल्या जगात आपल्याला यश आप बाबा आप आप करण्याचा अपराध करतो ते त्याची खंत करत नाही पिल्ल शरीराने आणि मनाने दूर गेल्याचे दुःख सहन करतात आणि कधी चुकून जवळ आले तर तितक्याच मायेने त्यांची चौकशी करतात अशा प्रेमळ जन्मदात्यांना दुखवण्याचे पाप कधीही करू नका एक मेडिकलचे दुकान होते औषध घेण्यासाठी लोकांची गर्दी होती मेडिकल वाला शक्य तेवढ्या लवकर प्रत्येकाला अचूक औषध देत गर्दी कमी करत होता होता त्याचा आपले काम पार पाडत रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला झाडाखाली एक बाई मेडिकल कडे बघत ताटकळत उभी होती ती मेडिकल मधील गर्दी कमी होण्याची वाट बघत असावी मेडिकल वाल्याचे तिच्याकडे लक्ष गेले तिची अस्वस्थता पाहून त्याने काही वेळ सहाय्यकाला दुकानाकडे लक्ष दे असे सांगून आजीकडे धाव घेतली आजीने त्याला पाहिले तिला खुशाली वाटली आजीच्या राहणीमानावरून ती मध्यम वर्गीय कुटुंबातली वाटत होती मेडिकल वाल्याने तिला कोणते औषध हवे असे विचारले आजीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले मेडिकलवाला म्हणाला काय झाले आजी औषध घ्यायला पैसे नाही का आजी म्हणाली पैसे आहेत पण मला हवे असलेले औषध तुझ्याकडे आहे का मेडिकलवाला गोंधळला त्याने आजीकडे औषधाचा कागद मागितला तो आजीकडे नव्हता आजी, आजी म्हणाली लेका माझा मुलगा तुझ्याच वयाचा असेल तो बायको मुलांना घेऊन दूर राहतो दर सुट्टीत मला भेटायला येतो पण गेली काही वर्षे तो भेटायला तर येत नाहीच वरून न ना येण्याची कारणे चिठ्ठीत लिहून पाठवतो म्हणून मला एकच औषध हवे आहे मला मूल आहे हे विसरण्याचे आहे का तुझ्याकडे तसे औषध मेडिकलवाला निशब्द झाला कारण या औषधाची गरज आज अनेक पालकांना निर्माण झाली आहे अद्याप या औषधाची निर्मिती झालेली नाही खरोखरच असे औषध निर्माण झाले तर म्हातारपणी कित्येक पालकांना होणाऱ्या वेदना तरी कमी होते मित्रांनो सगळ्यात मोठे कोणते पाप असेल तर ते म्हणजे आपल्यामुळे आपल्या पालकांच्या डोळ्यात अश्रू येणे त्या पापाचे प्रायश्चित्त कोणत्याही पुराणात दिलेले नाही म्हणून हे पाप आपल्या हातून घडणार नाही याची अवश्य काळजी घ्या पैसा कमवणं गरजेचं आहे पण आपल्या आई वडिलांकडे दुर्लक्ष करणं कितपत योग्य आहे आपण आपल्या बायको मुलांमध्ये एवढे दंग होतो की मारे आई वडिलांना वेळ देणं पण गरजेचं वाटत नाही त्यांना फक्त दोन शब्दाची गरज असते आई वडील हे आपल्यावर निस्वार्थ प्रेम करतात त्यांना गमवलं तर कितीही पैसा दिला तरी हे प्रेमाचे मायेचे माणसं परत मिळणार नाही तर मित्रांनो आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते पुन्हा भेटू या नवीन विचारांसह तोपर्यंत धन्यवाद